जालन्याच्या वडीगोद्री येथील गुरूदेव विद्यामंदिर शाळेत रक्षाबंधन साजरे. मुलींनी मुलांना राखी बांधून साजरा केला रक्षाबंधनाचा सण. मुलामुलींमध्ये रक्षाबंधन सणाचा मोठा उत्साह. जालन्याच्या वडीगोद्री येथील श्री गुरुदेव माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेमध्ये रक्षाबंधनाचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. या सणाचा शालेय मुलामुलींमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. रक्षाबंधन निमित्ताने श्री गुरुदेव माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात राखी पौर्णिमेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुलींनी मुलांना राख्या बांधत राखी पौर्णिमेचा सण साजरा केला. यावेळी शाळेचे प्राचार्य BD Munde, Jawahar विद्यालय पाचवडचे प्राध्यापक सानप सर, शाळेच्या पर्यवेक्षिका दांडगे मॅडम, गावडे, साळी, वाघमारे, पाटील, यारवाड, साबरे, खिल्लारे, ठाकूर, आत्रम, गागड, खांडेभरार, किरण काळे, प्राध्यापक सुदर्शन गावडे, खटके यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.